36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. 3 दिवसांपासून सुरू असलेल्या भांडणात अखेर टोळक्यांनी दोन तरुणांवर चाकूने सपासप वार करून एकाचा निर्घृणपणे खून केलाय. ही थरारक घटना शुक्रवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास बायजीपुऱ्यातील पटेल हॉटेलमध्ये घडली. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण असून पोलिसांनी कडक बंदोबस्त तैनात केलाय. विशेष म्हणजे गुन्हेगारीचे माहेरघर असलेल्या बायजीपुरा रोडवरील हा पाचवा खून आहे. शादेद खान शकील खान वयवर्ष 21 असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे, तर सय्यद फैसल सय्यद शौकत वयवर्ष 18, दोघेही राहणार बायजीपुरा असं गंभीर जखमींचं नाव आहे. इसरार उर्फ छोटू खान मतीन खान वयवर्ष 22 असं आरोपींचं नाव आहे. मयत शाजेब हा विद्यार्थी असून तो प्रथम वर्षात शिकतोय. आरोपी छोटू हा गुंड प्रवृत्तीचा असून तो बटन प्लेअर आहे. मयत शाजेब आणि त्याच्या साथीदाराच्या छोटूसोबत किरकोळ कारणावरून भांडण झालं होतं. गुरुवारी रात्री 1:30च्या सुमारास साजेब आणि छोटूमध्ये कडाक्याचं भांडण झालंय. वाद वाढू नये म्हणून शाजेब आणि त्याचा साथीदार सय्यद फैसाल यांनी प्रकरण मिटवण्यासाठी छोटूला बाजीपुरातील पटेल हॉटेलमध्ये बोलावलंय. दुपारी 3च्या सुमारास शाहेब आणि फैजल हे मित्रांसह हॉटेलमध्ये बसलेले असताना छोटू आणि त्याच्या साथीदारांनी हॉटेलात शिरून शाजेब आणि त्याच्या मित्रांवर चाकूने सपासप वार करण्यास सुरुवात केली आहे. शाजेब आणि सय्यद फैसल हे रक्ताच्या थारोळ्यात पडताच छोटू आणि त्याच्या गुंडांनी हॉटेलमधून पळ काढलाय. गंभीर जखमी अवस्थेत शाजेब आणि सय्यद फैसल या दोघांना नागरिकांनी तात्काळ रिक्षाने उपचारासाठी MGM रुग्णालयात दाखल केले. मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाल्यामुळे शाजेब खान याचा उपचार सुरू असतानाच एक तासानंतर मृत्यू झालाय. या प्रकरणी जिन्सी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामेश्वर गाडे यांनी सय्यद फैजल याच्या तक्रारीवरून छोटू आणि त्याच्या टोळीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून त्याच्या भावाला ताब्यात घेतलाय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शहा, छत्रपती संभाजीनगर.